पान शॉटसाठी लागणारे साहित्य तिथे घेतलेलं आहे. खोबरं केलेलं आहे, विलायची आहे आणि इथे बडीशेप आहे आणि इथं गुलकंद आणि पान आहे. ते पान कट केलेलं आहे. तिथं सर्वात प्रथम टाकणार आहे आपण खोबरं बारीक केलेलं मिक्सरमध्ये. तिथं टाकलेले आहे बडीशेप, ती बडीशेप टाकलेली आहे, इलायची टाकलेली आहे 5-4 सोलून आणि ते टाकलेलं आहे पान कट करून टाकलेलं आहे. आणि इथं आता टाकणार आहे गुलकंद. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. तिथं मी 4 चमचे गुलकंद टाकणार आहे. ते हा 1 चमचा टाकला आहे. आता मी 2 चमचे टाकणार आहे, 2-3 चमचे आहे. ते इथं मी टाकलेला आहे दुसरा चमचा. आता मी इथं तिसरा चमचा टाकणार आहे मी इथं. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि इथं आता टाकलेला आहे तिसरा चमचा आणि हा शेवटचा चमचा आहे गुलकंदचा. तर आता मी गुलकंद टाकलेला आहे 4 चमचे. तर इथं आता मी घेणार आहे 2 चमचे साखर. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता तुम्ही. आणि इथं मिक्सरमध्ये आता बारीक करणार आहे. त्या आपण याच्यात जरासं थोडंसं मसाल्यामध्ये थोडं आपण पाणी टाकून घेऊया, त्यामुळे आपल्याला वाटायला सोपं पडतं. आणि इथं आता तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. तिथं आपण आता अजून वाटून घेऊया. तर हे बघा, आता मी मामी वाटून घेत आहे. तर इथं आपला मसाला आता झालेला आहे. अजून थोडा आपण वाटून घेऊया. तिथं आपला मसाला फ्रीजमध्ये ठेवलेला होता आणि हे थंड दूध आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे अमूलचं. तिथं आपला हा मसाला आहे. ते आपण दूध आता बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच्यात आपण ग्लासमध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. तर प्रत्येक ग्लासमध्ये आपण आता मसाला टाकून घेतलेला आहे. त्याच्यात आपण आता थंड दूध टाकणार आहे आणि दूध टाकून चमच्याने आपण हलवून घ्यायचं. तर प्रत्येक ग्लासमध्ये आता आपण दूध टाकून घ्यायचं आहे. तिथं आपण आता चमच्याने हलवून घेऊया. तर ग्रीन असा आपला दुधाला कलर येतो. तिथं आता 4 ग्लासमध्ये आपण दूध टाकलेलं आहे, तर आपण हलवून घेऊया. तिथं आपण आता इथे सगळे आता प्यायला बसलेले आहेत पान शॉट. तिथं आता मी यांना विचारते सगळ्यांना कसं झालेलं आहे, तर सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि ते बघा चस करत आहेत. तुम्ही आता 1 2 3 चस. तर हे गॅस पान शॉट प्यायला या तुम्ही पण. ते इथं मामी त्यांनी सगळे पिऊन बसलेले आहेत पान शॉट. तर तुम्ही पण या पान शॉट प्यायला. तर मस्त झालेलं आहे पान शॉट. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. अशाच नवीन नवनवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.